नमस्कार मित्रांनो, मी Advocate Pramod Dhokale आपलं माझ्या Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decision या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करत आहे. महिलांनी मृत्यूपत्र का करावे आणि महिलांनी मृत्यूपत्र केलं नाही तर त्यांना काय त्रास होऊ शकतो, यासंबंधी सुप्रीम कोर्टाने नुकताच एक ऐतिहासिक निर्णय दिलेला आहे. सासर आणि माहेरच्या वारसा हक्कांचा पेच याच्यामध्ये आपल्याला सांगितलेला आहे. म्हणून आजचा हा एपिसोड तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे की वारसा हक्क आणि मृत्यूपत्राचे महत्त्व हे यामध्ये अधोरेखित होते. तर ज्यांनी कोणी अजूनही माझा Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decision हा यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब केला नसेल, त्या सर्वांना विनंती आहे की त्यांनी हा चॅनेल सबस्क्राईब करावा, बेल आयकनही दाबावं, म्हणजे त्यांना असेच व्हिडिओ यापुढे देखील पाहायला मिळतील. चला तर आपण पाहूयात की सर्वोच्च न्यायालयाच्या नुकत्याच दिलेल्या या नवीन निर्णयामध्ये सर्व महिलांनी मृत्यूपत्र करणं का आवश्यक आहे आणि ते करावं असा जो सल्ला सर्वोच्च न्यायालयाने दिलाय तो काय आहे आणि त्याचा थेट संबंध तुमच्या, आमच्या आणि प्रत्येक हिंदू महिलेच्या संपत्तीच्या वारसा हक्काशी कसा आहे समजून घ्या. आणि हे जर आपल्याला कळलं नाही तर आपल्यानंतर म्हणजे हिंदू स्त्रीच्या मृत्यूनंतर तिच्या वारसांच्या मध्ये वाद होऊ शकतात. उदाहरणार्थ एखाद्या विवाहित महिलेने जिचं स्वतःचं उत्पन्न आहे, स्वतःची मालमत्ता आहे आणि तिचं अचानक निधन झालं आणि त्यापूर्वी तिची संपत्ती कोणाला मिळणार असा साहजिकच त्यावेळेला हा प्रश्न येतो की तिच्या आई वडिलांना मिळणार की तिच्या नवऱ्याच्या कुटुंबाला मिळणार. याची इथे असं गृहीत धरलेलं आहे की तिचा नवरा तिच्या आधीच गेलेला आहे आणि तिला मुलबाळ कोणीच नाही. अशा वेळेला जो कायदेशीर वाद निर्माण होतात सासरच्या आणि माहेरच्या लोकांमध्ये तिच्या संपत्तीविषयी, त्या संबंधीचा हा व्हिडिओ आहे. या खटल्याचं स्वरूप आपण बघूयात. या खटल्यामध्ये नेमकं काय झालंय तर स्निग्धा मेहरा विरुद्ध युनियन ऑफ इंडिया 700 रिट पिटिशन नंबर 732/2020 या खटल्यामध्ये हा निर्णय आलेला आहे आणि या खटल्यामध्ये हा सल्ला दिलेला आहे सर्वोच्च न्यायालयाच्या माननीय न्यायमूर्ती बी नागरत्ना यांनी. तर एका वकिलाने सर्वोच्च न्यायालयामध्ये जनहित याचिका दाखल करून हिंदू वारसा हक्क कायदा 1956 मधील कलम 15(1)(ब) याला आव्हान दिलं होतं. आणि या याचिकाकर्त्याचा युक्तिवाद असा होता की हे कलम संविधानिक अधिकाराचे उल्लंघन करतो, म्हणजे आर्टिकल 24 आणि 21चं उल्लंघन करतं आणि ते मनमानी आर्बिटरी आहे. कलम 15(1)(b) मध्ये अशी तरतूद आहे की जर एखाद्या हिंदू महिलेचं निधन झालं आणि तिने कोणतेही मृत्यूपत्र केले नसेल, तसेच तिला मुलगा, मुलगी किंवा तिचा पती हयात नसतील तर तिची मालमत्ता पतीच्या वारसांना मिळते. तिचे स्वतःचे आई वडील किंवा आई वडिलांच्या बाजूचे तिचे वारसदार भाऊ वगैरे तर यांना त्याच्यानंतर हक्क मिळतो किंवा पतीच्या वारसांना आधी हक्क दिल्यानंतर काही उरत नाही आणि त्यांना काही मिळत नाही. तर या संबंधी ही रिट पिटिशन केलेली होती की ही चुकीची आहे म्हणून.
तर यावर निर्णय देताना न्यायमूर्ती BV Nagarathna आणि न्यायमूर्ती R Mahadevan यांच्या खंडपीठासमोर हा प्रश्न आला की आजच्या काळात महिला शिक्षण, नोकरी आणि उद्योगामुळे स्वतःच्या कष्टाने मालमत्ता कमवतात, ज्याला आपण सेल्फ ॲक्वायर्ड प्रॉपर्टी असं म्हणतो. आणि अशी मालमत्ता असलेल्या महिलेचं निधन झालं, तिचा नवऱ्याचं तिच्या पूर्वी निधन झालंय, तिला मुलं बाळं कोणीच नाही, तर ज्या आई वडिलांनी तिला वाढवली, ज्या आई वडिलांनी तिला शिक्षण दिले, त्यांना बाजूला ठेवून त्यांना काहीही न देता ती सगळीच्या सगळी मालमत्ता पतीच्या वारसांकडे जाणं, हे जी व्यक्ती आता हयात नाही त्यांच्या नातेवाईकांच्याकडे जाणं हे अन्यायकारक आहे, असं ह्या याचिकाकर्त्याचं म्हणणं होतं. न्यायालयाने हे कबूल केलं की यामुळे माहेरच्या कुटुंबात दुःख निर्माण होऊ शकतं किंवा माहेरच्या लोकांना वाईटही वाटू शकतं की आपल्या मुलीची संपत्ती आपल्याला मिळाली नाही, जी नैसर्गिकरित्या मिळायला पाहिजे असं त्यांना वाटू शकतं. म्हणून त्यांनी मृत्यूपत्र करण्याची विनंती न्यायमूर्ती बी नागरत्ना यांनी देशातल्या तमाम हिंदू महिलांना केलेली आहे. तर न्यायालयाने या कायद्याची व्हॅलिडिटी म्हणजे वैधता बदलण्यास नकार दिला, कारण ते काम संसदेचं असतं. परंतु भविष्यातील वाद टाळण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने एक अत्यंत महत्त्वाचा आणि ऐतिहासिक आग्रह असा केलेला आहे देशातल्या सगळ्या महिलांना की न्यायालयाने सर्व महिलांना, विशेष करून हिंदू महिलांना असं आवाहन केलं आहे की त्यांनी त्वरित मृत्यूपत्र करावं. आणि न्यायालयाने पुढे स्पष्टपणे असं म्हटलं की त्यांची स्वतःची स्वकष्टार्जित मालमत्ता तसेच अन्य सर्व मालमत्ता हिंदू वारसा हक्क कायद्याच्या कलम 30 नुसार, भारतीय वारसा हक्क कायद्याच्या तरतुदीनुसार मृत्यूपत्राद्वारे त्यांच्या इच्छेनुसार कुणालाही त्या देऊ शकतात. हे फार महत्त्वाचं आहे. आणि हा आग्रह यासाठी करण्यात आलेला आहे की जेणेकरून सासरच्या आणि माहेरच्या लोकांमधला त्या महिलेच्या मृत्यूनंतर तिच्या मालमत्तेचा वाद थेट कोर्टात जातो आणि तो जो न्यायालयात जाणारा वाद आहे त्याच्यामुळे बरेच वर्ष वाया जातात, न्यायालयावर ताण होतो आणि तो आपल्याला टाळता येण्यासारखा आहे जर तू महिलांनी मृत्यूपत्र केलं तर. आणि जर महिलांनी मृत्यूपत्र केलं तर त्यांची अंतिम इच्छा मानली जाईल, लक्षात घ्या. याच्यामध्ये एक सर्वोच्च न्यायालयाने असंही सांगितलं की एक मॅन्डेटरी मेडिएशन असलं पाहिजे किंवा मध्यस्थी, अनिवार्य मध्यस्थी अशी केली पाहिजे. तर न्यायालयाने केवळ मृत्यूपत्र करण्याचा सल्ला दिला नाही, तर वारसा हक्काच्या वादांवर एक महत्त्वपूर्ण कायदेशीर नियम आता लागू केलेला आहे, तो लक्षात घ्या. सर्वोच्च न्यायालयाने आता असा निर्देश दिला आहे या केसमध्ये, स्निग्धा मेहरा केसमध्ये, की जर एखाद्या हिंदू महिलेचे मृत्यूपत्र न करता निधन झाले असेल आणि तिला वारस नसेल तर तिच्या मालमत्तेवर तिच्या आईवडिलांनी किंवा त्यांच्या वारसांनी दावा केला किंवा जर कोर्टात खटला दाखल करण्यापूर्वी सासरच्या आणि माहेरच्या लोकांमध्ये प्री लिटिगेशन मध्यस्थी, म्हणजे त्यापूर्वी खटला न्यायालयात जाण्यापूर्वी एक मध्यस्थी करणे आता अनिवार्य झालेले आहे. आता याचा अर्थ काय होतो? जर माहेरचे आणि सासरचे लोक संपत्तीसाठी भांडायला लागले तर त्यांना सर्वप्रथम राज्य, जिल्हा किंवा तालुका पातळीवरील विधी सेवा प्राधिकरणाकडे अर्ज करून मध्यस्थीसाठी जावे लागेल आणि तशी मध्यस्थी जर झाली नाही, तडजोड झाली नाही तरच त्यांना कोर्टात जाता येईल. तर या मध्यस्थीचे महत्त्व असं आहे की मध्यस्थीमध्ये कोणताही सामंजस्याचा तोडगा निघाला तर त्या तोडग्याला थेट न्यायालयाचा हुकूम असं मानलं जाईल, <coughs> माफ करा, इतकी कायदेशीर मान्यता मिळेल असं कोर्टाने आदेश दिलेला आहे. मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाचा हा निर्णय आपल्याला स्पष्ट संदेश देतो की महिलांनी त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्याचा आणि मालमत्तेचा पूर्ण ताबा देण्यासाठी वेळीच मृत्यूपत्र तयार करावे आणि जर वाद निर्माण झालाच त्यांच्या मृत्यूनंतर तर तिच्या सासरच्या आणि माहेरच्या लोकांनी तो कुटुंबातील शांततेसाठी कोर्टात जाण्यापूर्वी मध्यस्थीद्वारे हा वाद सोडवला जावा. तर हा निर्णय एका प्रकारे कुटुंबातील वारसा हक्कांच्या वादांवर अ पीस ऑफ ॲग्रीमेंट किंवा शांततेचा करार आहे असं याची आणि त्याची आवश्यकता आहे असं दाखवतो. तर हा अतिशय महत्त्वाचा महिलांच्या वारसा हक्कासंबंधीचा महत्त्वाचा हा निर्णय आहे. तुमच्या कुटुंबात भविष्यात कोणताही गोंधळ होऊ नये असे महिलांनो तुम्हाला जर वाटत असेल तर या निर्णयाकडे लक्ष द्या, हा निर्णय सिरियसली घ्या, आपल्या संपत्तीचा मृत्यूपत्र करा आणि आपल्या मृत्यूनंतर आपल्याला जर वारस नसेल, मुलंबाळं नसतील, नवरा जिवंत नसेल तर ती संपत्ती सासरच्या की माहेरच्या लोकांना द्यायचा याचा निर्णय आधीच घेऊन ठेवा. म्हणजे तुमच्या मृत्यूनंतर कोर्टामध्ये होणारी कज्जे दलाली थांबेल, कोर्टावर ताण येणार नाही आणि अनावश्यक वाद टळून दोन कुटुंबांमधील, तुमच्या सासरच्या आणि माहेरच्या कुटुंबांमधील वाद देखील टळू शकतील. धन्यवाद. मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुमच्या नेमका लक्षात आला असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं की महिलांसाठी दिलेला हा निर्णय असला तरी स्त्री आणि पुरुष या दोघांनी आपली स्वकष्टार्जित संपत्ती कुणाला द्यावी याचा निर्णय घेण्याचं सामर्थ्य त्यांच्या हातात आहे, कायद्याने त्यांना ते दिलं आहे. म्हणून आपल्या मृत्यूनंतरचा गोंधळ टाळायचा असेल तर इच्छापत्र करायला पर्याय नाही. इच्छापत्र अथवा मृत्यूपत्र करा आणि वाद टाळा, हाच आजचा संदेश आहे. पुन्हा एकदा सर्वांना विनंती की ज्यांनी कोणी अजूनही हा माझा चॅनल पाहिला नाही त्यांनी हा चॅनल सबस्क्राईब करावा, बेल आयकॉनही दाबावं, म्हणजे त्यांना असेच व्हिडिओ यापुढेही पाहायला मिळतील. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या महत्त्वाच्या निर्णयाची माहिती करून घेण्यासाठी.